तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना नवीन वर्षात अशी आनंदाची बातमी आहे, कारण की नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या त्यापुढील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं ते नुकसान भरपाई राज्य सरकारने मंजूर केली असून हा दिनांक 1 जानेवारी 2024चा असा महत्त्वाचा GR आहे. तर मित्रांनो, या GRच्या माध्यमातून अशी कोणती प्रस्तावना सादर केली आहेत? तर राज्यात उद्भवणाऱ्या विविध नैसर्गिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्यासाठी आपत्ती व्यवस्थापन अधिनियम 2005मधील कलम 48/2 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधी म्हणजेच SDRFची स्थापना करण्यात आली आहे. तर या निधीमध्ये केंद्र सरकारकडून 75% व राज्य शासनाकडून 25% अशाप्रमाणे अंशदान दिले जाणार आहेत. तर यामध्ये प्रतिसाद निधीमधून केवळ चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सुनामी, गारपीट, दरड कोसळणे किंवा बर्फखंड कोसळणे, हिमवर्षाव, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट व कडाक्याची थंडी या 12 नैसर्गिक आपत्तीमध्ये जर बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत अनुदान करण्यात आले आहे. तर हा केंद्र शासनाचा महत्त्वाचा GR असून या GRमध्ये शासनाने असे महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. तर नोव्हेंबर 2023मधील अवेळी पाऊस, गारपीट यामुळे झालेल्या या त्यामधील कालावधीत अवेळी पाऊस व गारपीट इतर नैसर्गिक आपत्तीमुळे जे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरता बाधित शेतकऱ्यांना राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या निकषाबाहेर मदत करण्याकरता काही महत्त्वाची वाढीव दराने निविष्ठा अनुदान स्वरूपात प्रदान केले आहे. तर यामध्ये जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून प्रचलित SDRFच्या निधीतून 8500 हेक्टरी मदत जाहीर करण्यात आली असून परंतु मदतीचे वाढीव दर वाढवण्यात आल्यामुळं 13,600 प्रति हेक्टर असे 3 हेक्टरच्या मर्यादेत हे वाढवण्यात आले आहे. त्याचबरोबर बागायत पिकांच्या नुकसानीसाठीची मदत 17,000 प्रति हेक्टर 2 हेक्टरच्या मर्यादित वेळेत ठेवण्यात आली असून मदतीचे वाढीव दर हे 27,000 प्रति हेक्टरच्या मदत ठेवण्यात आले आहे. तर बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत म्हणून 22,000 प्रति हेक्टर मदत जाहीर करण्यात आली असून 2 हेक्टरच्या मर्यादेमध्ये ही मदत जाहीर केली आहे. त्याचबरोबर मदतीचे वाढीव दर हे 36,000 प्रति हेक्टर म्हणजे 3 हेक्टरच्या मर्यादेत राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने अपेक्षित ठेवण्यात आले आहे. तर राज्यात आपत्ती प्रतिसाद निधीमधील विविध निकषाव्यतिरिक्त अथवा दरापेक्षा अधिक दराने देण्यात येणाऱ्या मदतीची रक्कम वरील विवरणपत्रात दर्शवण्यात आल्याप्रमाणे राज्य शासनाच्या निधीतून त्या त्या लेखा शीर्षकाखाली खर्च करण्यात येणार असल्याचं राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांनी या महत्त्वाच्या GRमध्ये अशी माहिती दर्शवली आहे. तर मित्रांनो, हा GR जर तुम्हाला पाहायचा असेल तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा ठेवण्यात आली आहे. त्या लिंकवर क्लिक करून हा GR तुम्ही घरबसल्या मोबाईलवर सुद्धा पाहू शकता किंवा GRमध्ये अजून अशा कोणत्या बऱ्याच माहिती देण्यात आली आहे ती माहिती या GRच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आशा करतो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप फायदेमंद ठरणार आहे. आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास एक लाईकसुद्धा करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर अशाच प्रकारच्या व्हिडिओचे, शेतीविषयक माहितीचे आणि शासकीय GR माहितीचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचून तुम्हाला प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा म्हणून चॅनल नक्कीच सबस्क्राईब करायचं आहे.